आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते कोर्टा येथे विविध कामांचे भूमिपूजन. वसमत तालुक्यातील कोर्टा येथे विविध विकास कामांचे पूजन आज विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये 25 लाखाचे 2 शेड 25-15 अंतर्गत निधीतून उपलब्ध करून दिले व त्या कामाचे उद्घाटन आज करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी आमदार राजूभैया नवघरे, राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोरे, बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, उपसभापती सचिन भैया भोसले, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजारचे संचालक रमेश मानवते, पूर्णा कारखान्याचे संचालक विश्वनाथ फेगडे, प्रशांतांना शिंदे, कपिल सोनटक्के, कोर्टा गावचे सरपंच रामकिसन भोकरे यांच्या कामाचे कौतुक सुद्धा आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट पदाधिकारी व गावकऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होते.